नमस्कार, मी नसरीन फयाज दर्गा, एक समर्थ सोशल फाउंडेशनमध्ये रिजनल ऑफिसर म्हणून काम करते आणि ह्या माझ्या PRO आहेत समीना मस्तानावाले. त्यांच्या थ्रू आम्ही ह्या मावशींना एक महिन्यापूर्वी अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हा फॉर्म्युला दिलेला आणि त्या फॉर्म्युला त्यांना काय रिझल्ट आला हे तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका. नमस्कार मावशी.
नमस्कार. शशिकला यशवंत बराले.
तुमचं नाव काय? हां, तुम्हाला आता फॉर्म्युला देऊन किती दिवस झाले?
मला फॉर्म्युला देऊन आता एक महिना महिना झाला.
हां, मग त्याच्या आधी तुम्हाला जखम ती किती वर्षापासून चालू होती?
आता 3 वर्षापासून माझी जखम आहे.
हां, जरा जखम दाखवू शकता? 3 वर्ष तुम्ही मग औषध कुठलं कुठलं घेतलं त्याच्यावर?
आता आम्ही केलं पहिला मुरगुडचं.
मुरगुड.
7 महिने.
7 महिने.
मुरगुडचं औषध घेतलं. त्यानं काय आम्हाला फरक पडला नाही. आणि मग परत मग ते काय कमीच आलं नाही म्हणताना ते मग ऑपरेशन करा, हे करा लागतात म्हणताना आम्ही ते मुरगुडचं औषध घेतलं. मग परत आम्ही इथं दवाखान्यात दाखवलं गजाननमध्ये.
कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूरमध्ये गजाननमध्ये दाखवताना त्यांनी काय म्हणाले, सगळं आज जाळी बिळी बनलेली आहे आणि तुम्हाला याला ओपनिंग करायला पाहिजे आणि खरडून सगळं काढायला पाहिजे. मग तिथं आम्ही खरडून सगळं 2 वेळा काढलं. 2 वेळा ऑपरेशन माझं झालं.
झालं.
तिसऱ्यांदा टाकं घातली.
अरे वा.
तरी पण काही नाही. तरी पण आणि हाय तसं आणि झालं, त्याला काय फरक पडला नाही. म्हणताना आम्ही परत आणि विचारायला गेलतो तर परत आणि तुमचं ते खरडून काढायला पाहिजे म्हणजे. मग आम्ही काय ते मनावर घेतलं नाही. मग हाय ते आम्ही औषध लावून माझं मी आपलं ते घरात बसलो. मी काय म्हणलं माझ्या लेकाला, आम्ही काय बाबा ते करायला जाणार नाही, मी काय फाडाफाडी करणार नाही, सारखं माझा पाय दुखतो असं मी म्हटलं. म्हणताना मग म्हणाला त्याला आमच्या लेकाला कुणीतरी म्हणलं मिरजला नेऊन दाखवा त्या जखमावरलं, मिरजला दवाखाना चांगला आहे म्हणून मग मिरजला गेलो. मिरजला गेलो, तिथलं मिरजचं औषध आम्ही किती वेळा, 7 वेळा औषध जाऊन घेऊन आलो आम्ही.
किती महिने घेतलं औषध ते?
ते 10 दिवसाला जायचं होतं. 7 वेळा गेलो आम्ही.
7 वेळा.
10 दिवसाला 7 वेळा गेलो.
तुम्हाला फरक काय वाटला?
त्यांना जरासं ते ओपनिंग केलं, म्हणजे आत माझा जे घाण होती हा ते बाहेर सगळं झालं.
जखम जी होती ते बाहेर बाहेर सगळं.
त्यानं बरं वाटलं जरा बाहेर पडल्यावर. बाहेर पडल्यावर मग ते तरी पण म्हणजे एवढं काय भरून आलं नव्हतं.
भरून आलं.
मग भरून आलं नाही म्हणताना मग असं काय तर कुणी कुणी काय सांगितलं ते केलं, त्याचं त्याने बी काय फरक पडला नाही. मग मला समीना म्हणली, मग आमची ही आमची सून
तुम्ही अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी तुम्ही चालू करून बघा.
ते हा ते हे औषध घ्या आई, मला आधी म्हणत होती, असे हे फॉर्म्युला का काय तर हाय, हे घ्या मग तुम्हाला बरं वाटलं असं मला म्हटली. म्हणताना मग आमच्या लेकाला बोलवून घेतलं आणि तिला त्याच्या पुढं त्या लेकानं आमच्या सगळं सांगितलं. म्हणाले तिकडं असं जाऊन येऊन दे आणि पुढं सोमवारपासून आम्ही तुमचं ते फॉर्म्युला का काय आहे ते चालू करतो असं म्हटलं. मग मी ते चालू केल्यापासून मला त्याचा फरक चांगलाच पडला.
तुम्ही मग आता औषध ते कसं घेताय तुम्ही?
मी पोटात घेतो.
म्हणजे जेवणाच्या आधी हां.
त्याचं 2 टाइम घेतो आणि पायावर दोन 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 तीन तीन ठेव सोडतो कापसावर आणि ते पायाला लावतो. त्यानं मला चांगलाच फरक पडला.
एक महिन्याच्या आत तुम्हाला
हो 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 जाणवलं जाणवलं.
हां, मग तुम्ही आमच्या संस्थेचे आणि आमच्या संस्थेचे संस्थापक आहेत सादिक शेख सर, त्यांना तुम्हाला आभार प्रकट
हो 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 त्यांचा आभार म्हणजे मनापासून त्यांचं हे करतो. काय म्हणतात मला ते मना येत नाही.
धन्यवाद.
मनापासून त्यांचा आभार मानतोच मी. माझ्या पायात एवढं चांगलं झालं त्यांनी केलं. एक महिन्याच्या आत माझ्या सांगितलं सुनानं मी केलं. माझा फरक खरंच तुमचा ऋणी आहे मी असं म्हणला काय हरकत नाही आहे. म्हणजे आमच्या मराठी भाषेत मी ऋणी आहे तुमचं, कारण इतकं म्हणजे माझ्या पायाचं कमी आलं, मला बरं वाटतंय आता. आणि मी आता इथनं पुढं अनेक 2-3 बाटल्या मी घेणार.
घ्या घ्या. त्याच्यानंतर तुमचं हे जे तुमचा फॉर्म्युला आमचा जो तुम्हाला चांगला लागलाय तो तुम्ही बाकीच्या पण लोकांना पण शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना आपण आता शुगर मुक्त करूया असं आपलं.
सांगितलेलं आहे. मी तुला सांगायचं म्हणजे मी लोक बाकीच्या बायकांनी सांगितलंय, मला बायका विचारतात बराली आजी तुझं कशानं कमी आलं, तर अशानं असं म्हटलं, मला समीनानं सांगितलं ते कसला फॉर्म्युला आहे ते आम्ही घेतलाय, पोटात बी घेतलाय, त्याच्यावर बी लावायचा आहे, त्यांना अगदी बरं पडते, तुम्ही घ्या, सगळ्यावरती चांगलं औषध आहे, म्हणजे तब्येतीचं सगळ्यात चांगलं होतंय, म्हणून मी सगळ्यांनी सांगितलं.
तुम्हाला ह्या औषधामुळं म्हणजे आमच्या फॉर्म्युल्यामुळं पोट पण साफ होतंय ना तुमचं,
फरक पडला, साफ पोट साफ होतंय, तुम्हाला सांगतो बाथरूमला जायचं हे होत होतंय, बरं जळजळ कमी होत्या म्हणायचं, पायाचं धग माझी कमी होत्या, मला सगळं डोळ्याची रखरख म्हणा काय म्हणा हे कमी झाले माझं बाळ, मला मी त्यांचं आभारी आहे.
हातापायांची जळजळ पण कमी झाले, कमी, हां कमी.
हां.
बरं ठीक आहे, thank you.